संभाजी ब्रिगेड खंडाळा तालुक्यात नव्या नेतृत्वाची धडक भरती. सातारा प्रतिनिधी. सातारा तालुक्यात संभाजी ब्रिगेडची संघटनात्मक मोठ अधिक भक्कम करण्यासाठी नुकतीच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. हा नवनियुक्त सोहळा केवळ औपचारिक नव्हता, तर कार्यकर्त्यांच्या उत्साहाचा, निष्ठेचा आणि परिवर्तनाचा जोशाचा जागर होता. या कार्यक्रमास सात प्रतिष्ठानचे अध्यक्ष कयूमभाई मुल्ला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात संघटनेच्या भूमिकेचे भव्य चित्र रंगवत नव्या पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत केले. नवनियुक्त पदाधिकारी: रोहित कोळेकर, लोणंद शहर अध्यक्ष; दीपक बाटे, खंडाळा उपाध्यक्ष; सुनील रासकर, सोशल मीडिया उपाध्यक्ष, खंडाळा तालुका. कार्यक्रमात उपस्थित होते रफिक शेख, जिल्हा अध्यक्ष; महेश गराटे, महेश बाबू पठाण, अमोल नलावडे, विकास शेंडगे, आशिष खवळे, शौकत शेख, इम्रान कच्ची, नाजिम बागवान, शिवाजी शेंडगे, अक्षय धायगुडे, धीरज जाधव, जगन्नाथ शेंडगे, विजय गोरे, श्रीकांत माने, आनंद शिंदे, सिद्धेश्वर बरगुडे, इब्राहिम मुल्ला, रवींद्र माने, अंकुश माने, प्रतीक सोनवळकर यांसारख्या अनेक लढवय्ये कार्यकर्त्यांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
आज सातारा जिल्ह्यातून आज लोणंद शहर असेल, लोणंद खंडाळा तालुका असेल, त्या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने नवनियुक्त त्या ठिकाणी करण्यात आले.
या नियुक्ती म्हणजे केवळ नाव नव्हे, तर शिवरायांच्या विचारांचं शस्त्र, समाज परिवर्तनाची दिशा आणि युवकांमध्ये लढाऊ नेतृत्व निर्माण करण्याचा निर्धार आहे.
आज आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लोणंद शहर अध्यक्ष असतील, त्याचबरोबर खंडाळा तालुका उपाध्यक्ष त्या ठिकाणी असतील व खंडाळा उपतालुका अध्यक्ष सोशल मीडिया या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आल्या आणि मोठ्या संख्येने आज मोठ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या त्या ठिकाणी उपस्थितीमध्ये संभाजी ब्रिगेडच्या आज नियुक्ती त्या ठिकाणी करण्यात आल्या.
क्रांती सूर्य न्यूज, सातारा.
आणि त्या ठिकाणी मी सर्व पदाधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्यांना पुढील वाटचालीस त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन आम्ही आशा करतो की आज संभाजी ब्रिगेडचं काम त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं पुढं वाढवताल, चांगल्या पद्धतीनं नवनियुक्त त्या ठिकाणी आपण करताल आणि प्रत्येक समाजासाठी आपण त्या ठिकाणी काम करण्याचं काम त्या ठिकाणी या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करताल अशी मी त्या ठिकाणी आशा करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.